महोदय, महापालिका किंवा राज्य सरकारच्या जी काही सरकारी हॉस्पिटलं आहेत त्या सरकारी हॉस्पिटलमध्ये औषधाचा तुटवडा असतो हे आपल्याला सर्वांना माहितीच आहे. त्यामध्ये अनेक कारणं, अनेक वेळा अनेक विषयावर सर्वच बाजूनी त्याच्यावर चर्चा झाली आणि हे करत असताना या औषध पुरवठा करणाऱ्या कंत्राटदारांना पैसे देखील दिले जात नाही आणि त्यामुळे औषध पुरवठा होत नाही अशा प्रकारची तक्रार ही सातत्याने आपल्याकडे केली जाते. महापालिका रुग्णालयांना होणारा औषध पुरवठा करणाऱ्या कंत्राटदारांची 120 कोटीची थकबाकीपैकी 10% रक्कम महापालिका देऊ शकलेली आहे आणि उर्वरित रक्कम अजूनपर्यंत ती देऊ शकलेली नाही आहे. याचप्रमाणे आरोग्य वैद्यकीय विभागात जवळपास तज्ज्ञ डॉक्टर, कर्मचारी यांची पदं रिकामी आहेत. माननीय मंत्री महोदय साहेब, मी आपल्याला एक विषय 2 मिनिटं हा थोडा वाढवून सांगणार आहे. ज्या वेळेला सन्माननीय उद्धवजी राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला विरोधी बाकावर बसून हा प्रश्न मी 3 वेळा मांडला होता आणि त्यावेळेला सन्माननीय Eknath Shinde साहेब आरोग्यमंत्री होते तेव्हा देखील हा मांडला होता. यामध्ये आपण डॉक्टरांची अपेक्षा करतो की डॉक्टरांनी, तज्ज्ञ डॉक्टरांनी आपल्याकडे हॉस्पिटलमध्ये कामाला यावं. एखादा व्यक्ती ज्या वेळेला डॉक्टर बनायला जातो त्यावेळेला तो त्याच्या आयुष्यातली 10 वर्ष शिक्षण झाल्यानंतरची पुन्हा 10 वर्ष शिक्षणासाठी देतो, त्यानंतर इंटर्नशिपसाठी 2-3 वर्ष देतो आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही त्यांना पगार किती देतो तर 40,000, 50,000, 60,000. मला कोणाची तुलना करायची नाही आहे, परंतु राज्य सरकारमध्ये MPSCमध्ये किंवा UPSCमधनं जे पास होऊन येतात त्यांचा पगार आणि त्यांची फॅसिलिटी आम्ही बघितली तर ती 2 लाख, 5 लाख, घर, ड्रायव्हर, नोकर हे सर्व त्यांच्याकडे असतं. त्यावेळेला देखील मी मागणी केली होती की हे जे डॉक्टर आम्ही जे घेतो यांना ह्या deputy collector, additional collector rank देऊन तो जो पगाराचा भत्ता आहे, ती जी त्यांची कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीमध्ये त्यांना बसवावं, जेणेकरून राज्यामध्ये आणि महापालिकेमध्ये डॉक्टरांचा तुटवडा होणार नाही. आणि हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो ग्रामीण भागामध्ये, तर त्याच्यावरती आपण लक्ष वेधावं. या माध्यमातून, लक्षवेधीच्या माध्यमातून आपल्याला मी विनंती करू शकतो. तर ही जी पदं आहेत ही पदं भरली जात नाही, त्याच्यामुळे CT scan machine असेल, एक्सरे मशीन असेल, रेडिओलॉजी असेल, हे होऊ शकत नाही आणि तो फार मोठा प्रॉब्लेम आहे. आणि कॅगच्या रिपोर्टानुसार राज्यात डॉक्टरांची 3,642 पदं मंजूर आहेत, त्यापैकी 1,522 पदं रिक्त आहेत. तर माजी सभापती महोदय, या विषयातून 3 प्रश्न स्पेसिफिक आहेत. ज्या महापालिका रुग्णालयाला 120 कोटीची थकबाकी अजूनपर्यंत बाकी आहे त्याला सरकार पैसे कधी देणार? दुसरी जी तज्ज्ञ डॉक्टरांची पदं आहे ती कंत्राटी पद्धतीने भरणार का सरकार स्वतःहून भरणार? आणि तिसरा माझा प्रश्न आहे, जी कॅगनी जी 1522 पदं भरण्याची जी मंजुरी दिली आहे त्याला तात्काळ मंजुरी आपण देणार का आणि तो कालबाह्य पद्धतीने हे तिन्ही विषय आपण सोडवणार का? आणि प्रत्येक रुग्णालयामध्ये आपण पाहत असाल मंत्री महोदय, तर गरीब माणूस जातो, चाकरमानी माणूस जातो, कामगार माणूस जातो, तिथे तो सकाळी 9 वाजता जातो, संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत असतं, त्याच्या पोटात खायला पैसे नसतात, रस्त्यावर जाऊन बाहेर वडापाव खायला लागतो, डोसा खायला लागतो.
ते हे आहे ना सीतारामन, सीतारामन आहे ना तिथे बसायला,
या रुग्णालयातली जर तुम्ही उपहारगृहांची परिस्थिती पाहिलीत तर तिथे साधं पाणी प्यावंसं वाटणार नाही अशी परिस्थिती आहे. तर माझा चौथा प्रश्न हा आहे की सर्वसामान्य गरीब माणसांसाठी या हॉस्पिटलमधली उपहारगृहांची सुधारणा आणि कन्सेशन रेटमध्ये तिथे येणाऱ्या पेशंटला जेवण आपण देणार का?
खालची करा ना, खालची मीटिंग करून आलो.
सन्माननीय सभापती महोदय, आदरणीय आमदार प्रसाद लाड साहेबांनी चार मुद्दे या ठिकाणी चार प्रश्न मांडलेले आहेत. विशेषतः या चार प्रश्नांच्या माध्यमातून <clears throat> एका बाजूला या राज्यातल्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या आणि विशेषतः महानगरपालिकांच्या परिसरातल्या सुद्धा एकूणच वैद्यकीय सुविधेबद्दल अधिक चांगल्या पद्धतीनं काम होण्यासाठीच्या काही सूचना सुद्धा केलेल्या आहेत.
करायला सांगू ना, ईडीला आणू ना, त्यांचं फक्त रेफरन्स घ्यायचा, आपण करायचं, मग नॉलेजसाठी फक्त घ्यायचं, बाकी नाही करायचं, बाकी आपलं पण करायचं.
आपण सांगितल्याप्रमाणे एका बाजूला कॅगच्या रिपोर्टनंतर डॉक्टरची संख्या हा जो काही आपण मुद्दा मांडला, आपण बघितलं असेल की मधल्या टप्प्यामध्ये जी काही डॉक्टरांची भरती झाली होती त्या डॉक्टरांच्या भरतीमध्ये साधारणतः 450 डॉक्टर आपण नियुक्त केलेले आहेत.
तसंच तसंच सेम सेम तसं करा. शेवटी सब्जेक्ट एकच आहे ना राज्यामध्ये, रोस्टरमध्ये आपल्याला रिझर्वेशन चेंज करता येणार नाही,
त्याच्या ऑर्डर झालेत आणि त्याच्याप्रमाणे त्यांचं काम सुरू झालं आहे. अजूनसुद्धा 1500 डॉक्टरसाठी आपण जाहिरात पुढच्या 10 एप्रिलला काढतोय आणि त्या 10 एप्रिलला काढलेल्या ह्याच्यानंतर बाकीच्या 1500 डॉक्टरची सुद्धा पूर्तता होईल आणि ग्रामीण भागातले जे आरोग्याच्या समस्येतलं सगळ्यात महत्त्वाचं काम असतं ते डॉक्टर्सचं, ती डॉक्टरची सुविधा पूर्ण होईल.
फक्त रेफरन्स घेऊ, आपण आपलं बोलू. तुम्ही जसं इनपुट द्या ना काय काय.
आपण ज्याचा उल्लेख केलात की या सगळ्या डॉक्टर्सना सुद्धा ग्रामीण भागात जाण्यासाठी जी काही अडचण होते, विशेषतः अलीकडच्या काळामध्ये यासाठीची काही प्रोव्हिजन असते DMER या सगळ्यासाठी वैद्यकीय शिक्षण विभाग यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत असते. पण मधल्या टप्प्यामध्ये आढावा न घेतल्यामुळं अनेक नवीन तयार झालेले डॉक्टर्स हे त्या त्या ठिकाणी आपला बॉन्ड कंप्लीट करण्यासाठी ज्या पद्धतीने जायला पाहिजे ते जात नव्हते. आम्ही त्याच्याबद्दलची बैठक घेतली आणि त्या बैठकीप्रमाणे सक्तीनं आता या सगळ्या नवीन झालेल्या डॉक्टरांनी सुद्धा एक वर्ष ग्रामीण भागात सक्तीनं काम केलं पाहिजे अशा पद्धतीच्या सूचना दिल्यात. त्याचा अतिशय चांगला उपयोग पुढच्या टप्प्यामध्ये होईल आणि अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचा सुधारणा आपल्या सगळ्यांना दिसेल. आपण तिसरा मुद्दा आपण जो सांगितला की या एकूण सगळ्या तज्ज्ञ डॉक्टरांची संख्येबरोबरच जी काय औषध आहेत आणि त्या औषधांच्या एकूण पेंडिंग बिलासंदर्भात आपण सांगितलं. खरं तर हा महानगरपालिकेशी संबंधित विषय आहे, तरीसुद्धा अशा पद्धतीनं पेंडिंग बिल असणं अपेक्षित नाही.
अल्पकालीन भरती तर पुढे ढकलली.
क्वालिटीची औषधं लोकांना मिळायला पाहिजे. त्यावेळेला जे लोक देणे ज्यांनी या सगळ्याची औषधं वितरित केले त्या सगळ्या व्हेंडर्सना सुद्धा बिलं वेळेत मिळाले पाहिजेत, त्यासाठी महानगरपालिकांना सूचना देण्यात येतील.
बावनकुळे साहेब म्हटले, त्यांनी विनंती केली मला वाटतं, यांना दिले पत्र, त्यांची सोमवारी ते बोलले.
सन्माननीय सदस्य.
आणि उपहारगृहच नाही तर सगळीच स्वच्छता या हॉस्पिटलच्या परिसरातली करण्यासाठीची अतिशय चांगल्या पद्धतीची पॉलिसी आपण आणतोय. आणि त्या पॉलिसीच्या माध्यमातून हे करत असताना दुसरा मुद्दा जो आपण सांगितला की उपहारगृहांबरोबर तिथलं कन्सेशन देणं हा थोडा फायनान्शियल बर्डनचा भाग आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल थोडंसं एक बऱ्यापैकी वर्कआउट करून निश्चितपणाने त्याच्याबद्दल सुद्धा सकारात्मक निर्णय घेण्यात येईल.
सन्माननीय दानवे साहेब.
सभापती महोदय, या प्रश्नाच्या उत्तरामध्ये एक मुद्दा असा आहे की औषधांच्या गुणवत्ता तपासणीत अप्रमाणित आढळून येणाऱ्या औषधांचा वापर न करता सदरचा साठा परत करण्यात येऊन संबंधित पुरवठादाराकडून नवीन समूह क्रमांकांचा साठा बदलून घेण्यात येतो. माझा प्रश्न असा आहे की ही औषधांची गुणवत्ता तपासणी आपण किती दिवसात करता? कारण मागच्या काळामध्ये असा अनुभव आहे की याचा तपासणीचा रिपोर्ट येईपर्यंत सगळे औषधं संपले होते, नंतर त्या तपासणीच्या रिपोर्टमध्ये ते अप्रमाणित असल्याचं सिद्ध झाल्याचं घटना मागच्या काळात घडलेल्या आहे. म्हणून माझा मुद्दा असा आहे की गुणवत्ता तपासणीत अप्रमाणित आढळून येणाऱ्या ही तपासणी आपण किती दिवसात करतात आणि तो जो नियम आहे किंवा प्रोटोकॉल आहे तो सातत्यानं फॉलो केला जात नाही, त्याच्याविषयी आपण येणाऱ्या काळात काय पावलं उचलणार?
सन्मान्य सभापती महोदय, आदरणीय विरोधी पक्षनेत्यांनी मांडलेला जो मुद्दा आहे त्या मुद्द्याच्या माध्यमातून जी औषधं आपल्याकडे घेतली जातात, विशेषतः सर्व ठिकाणी घेतलेल्या औषधाच्या खरेदीनंतर ती औषधं प्रमाणित करूनच मग आपण सगळी वितरित करतो. या वितरित केलेल्या म्हणजे पहिले NABLच्या ज्या लॅब आपल्या आहेत त्या लॅबमध्ये तपासणी केल्यानंतरच प्रत्यक्ष त्याचा उपयोग करण्यासाठी आपण त्या सगळ्या गोष्टींचा वितरित करतो. तरी पण दुर्दैवानं काही याच्यामध्ये सुद्धा आता अलीकडे उणिवा जे भासलेत त्या उणिवानंतर सुद्धा आपण त्याच्यात अजून चांगल्या पद्धतीने दुरुस्ती करतोय.
सन्माननीय खोडके साहेब.
मंत्री महोदय, आपल्याला कल्पना आहे आणि आपण आत्ता उत्तरात दिलेलं आहे की पहिले ही सर्व यंत्रणा जी होती हापकिन्स मार्फत आपण हे सर्व करत होतो, परंतु 23मध्ये आपण जो निर्णय घेतला 10 मे 23च्या GRनुसार, ते आता वैद्यकीय वस्तू खरेदी प्राधिकरण केलेलं आहे. तर या प्राधिकरणामध्ये कोण कोण सदस्य आहे आणि याची नियमावली म्हणजे त्याची प्रक्रिया तुमची जी टेंडर ॲक्सेप्टन्स किंवा कारण की हापकिन्सकडून काढण्याचा मूळ उद्देशच हा होता, त्याच्यात तक्रारी नव्हत्या, डिले होता, प्रचंड डिले होत होता, औषधी मिळत नव्हती, यंत्रसामुग्री मिळत नव्हती, म्हणून तो बदल करण्याचा खरा मुद्दा प्रवाह तो आला. परंतु आता आपण जी नवीन प्राधिकरण केलं आहे त्या प्राधिकरणाचं स्वरूप काय आहे आणि त्याच्या नियमित बैठका किंवा त्याला काही पिरियडिकल आपण ठरवलेलं आहे की या पिरियडमध्ये एवढ्या टेंडर मंजूर करणे आणि ते सप्लाय करणे. तसंच विरोधी पक्ष नेत्यांनी जो मुद्दा आत्ता उपस्थित केला की तुम्ही जे म्हणता की पहिले सप्लाय ऑलरेडी गेलेला आहे आणि तो सप्लाय गेल्यावर त्या बॅचमधलं एखादं त्या बॅचमधलं जर फेल आलं तर ते आपण परत मागवतो म्हणतो, परंतु तो ॲक्च्युली गेलेला आहे, तो वितरित करण्याच्या सूचना दिल्या आहे की नेऊन ठेवलेला आहे. तुमचं उत्तर आल्यानंतर त्याच्यातलं तपासणी झाल्यानंतर प्रयोगशाळेत त्याच्यानंतर आपण देता का? तिसरा एक प्रश्न माझा असा आहे की लोकल लेवलवर आपण DPDC मार्फत किंवा इतर सोर्स मार्फत ज्या खरेदी करतो त्या लोकल मार्फत, तर त्याची जी आता तुम्ही तपासणी करायला सांगितली आहे, समजा अमरावतीसारखं शहर आहे, तिथं आता NLBची लॅबच नाही आहे आणि तिथली तुम्हाला जर काढायचं आहे, तुम्ही जे सॅम्पल काढलं आणि ते कुठं पाठवणार, त्याचं सॅम्पलमधून कुठं येणार, कधी निर्णय येणार, हा पुन्हा त्रॅगा आहे. तर त्याच्या संदर्भात आपण काय उपाययोजना करणार आहे? एवढं माझी.
सन्मान्य सभापती महोदय, सन्माननीय सदस्यांनी विचारलेल्या प्रश्नाप्रमाणे जे काय आपण वैद्यकीय वस्तू प्राधिकरण जे आम्ही स्थापन केलं ते स्थापन करत असताना आणि त्यापूर्वी सुद्धा हाफकिनकडनं जी काही खरेदी विक्री होत होती त्याच्यामध्ये डिले होता, त्याच्यामध्ये काही उणिवा होत्या आणि त्या उणिवा दुरुस्त करून अधिक चांगल्या पद्धतीनं दर्जेदार अशा पद्धतीची औषधं आणि दर्जेदार अशा पद्धतीचं वैद्यकीय साहित्य उपलब्ध व्हावं हा त्यातला उद्देश होता. या प्राधिकरणाचे अध्यक्ष राज्याचे मुख्यमंत्री आहेत. या प्राधिकरणामध्ये एका बाजूला आरोग्यमंत्री, दुसऱ्या बाजूला वैद्यकीय शिक्षण मंत्री हे त्याचे उपाध्यक्ष आहेत. सगळे सचिव आणि त्या सगळे म्हणजे प्रमुख या सगळ्या संबंधित असणारे सगळे सचिव आणि त्यांच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीची प्रणाली करून आपण या वैद्यकीय वस्तू प्राधिकरणाच्या माध्यमातून जी आपण आरोग्याशी संबंधित अशा पद्धतीचे सर्व साहित्याची आणि औषधांची खरेदी करतोय ती दर्जेदार व्हावी या उद्देशानं त्याची स्थापना झाली आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं पूर्वीपेक्षा चांगल्या पद्धतीचं प्रभावी काम चाललंय. तरीसुद्धा तामिळनाडूला आमच्यापेक्षा थोडक्या अजून चांगलं यातलं काम चाललंय म्हणून मुख्यमंत्र्यांच्या निर्देशाप्रमाणेच मध्यंतरी आम्ही सगळेजण, आम्ही आमचे सेक्रेटरी आणि सर्वच या संबंधातले अधिकारी आम्ही सगळ्यांनी एक सामुदायिक भेट दिली आणि याच्याही पेक्षा चांगल्या पद्धतीनं क्वालिटीची औषधं, क्वालिटीची इन्स्ट्रुमेंट कशा पद्धतीने घेता येतील त्याच्या पद्धतीचं एक मार्गदर्शक अशा पद्धतीची SOP आपण तयार केली. पुढच्या टप्प्यामध्ये यात दुरुस्ती करून त्याच्या माध्यमातून सुद्धा अजून चांगल्या पद्धतीचं काम आम्ही करणार आहोत.
सन्माननीय श्री सदस्य, नाही नाही परब साहेब बोला.
सभापती महोदय धन्यवाद. आपल्याला तिथे बघून आपल्या वडिलांची मला आठवण आली, कारण ते पण असे मध्ये मला खूप चान्स देत होते. सभापती महोदय, हा प्रश्न आरोग्याचा महाराष्ट्राच्या अतिशय गंभीर आहे आणि आपल्याकडे जे खातं आलंय ते त्यावेळेचे माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं खातं तुमच्याकडे आलंय. अजूनही तो कोण हाफकिन आम्हाला अजूनही सापडलेला नाहीये. ज्या हाफकिनला त्यांनी बोलवलं होतं तो हाफकिन अजूनही सापडला नाहीये. तुम्हाला सापडला असेल तर फार तुमचे म्हणजे यंत्रणा चांगली आहे. माझे दोन प्रश्न आहेत, कारण ह्या सभागृहात ह्या विषयावरती ही खरेदी विक्री, हे औषधाच्या नमुन्याची तपासणी, ह्याच्यात ह्या सभागृहात प्रचंड आरोप झाले होते, प्रचंड प्रश्न विचारले गेले होते, परंतु त्या त्या वेळेला चौकशी करून त्याचे अहवाल आम्ही सभागृहात ठेवू असं सांगितलं होतं. माझ्या पूर्ण गेल्या 5 वर्षाच्या किंवा 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये असा एकही अहवाल अजूनपर्यंत टेबल झालेला नाही. मी आपल्याला स्पेसिफिक प्रश्न विचारतो की त्या वेळेला भ्रष्टाचाराचे आरोप झालेल्या सगळ्या प्रकरणांची एक तर चौकशी झाली का? चौकशी झाली असेल तर त्याचे अहवाल आपण सभेसमोर पटलावरती ठेवलेत का? नसतील तर त्या चौकशीचे अहवाल, म्हणजे त्यांना क्लीन चिट दिली असेल तर तसा अहवाल, दोषी असतील जे अधिकारी तसा अहवाल, हे अधिवेशन संपेपर्यंत आपण पटलावरती ठेवणार का? नंबर 1. आणि दुसरा जो आहे की औषधांचा तुटवडा आहे, CT scan आहे, म्हणजे जे काही प्रकार, आज आपल्याला माहिती आहे राज्यामध्ये अपघाताचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि ट्रॉमा केअर सेंटर्सची फार मोठी कमतरता आहे. तर ट्रॉमा केअर सेंटर जसं तुम्ही हे जे करताय, तो माणूस हॉस्पिटलला जायच्या अगोदर त्याला ट्रॉमा केअर सेंटरची गरज लागते आणि ट्रॉमा केअर सेंटरमध्ये अशा प्रकारचे डॉक्टर्स उपलब्ध असणं, त्याचे औषधं उपलब्ध असणं, याचा प्रचंड मोठ्या प्रमाणात तुटवडा आहे, याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात गलथानपणा आहे. एक चांगले आरोग्यमंत्री म्हणून तुम्हाला जर खरोखर काम करायचं असेल तर ह्या ज्याला गोल्डन अवर्स म्हणतात त्या गोल्डन अवर्समध्ये जर एखाद्याला चांगली ट्रीटमेंट मिळाली, कारण आत्ताचाच आकडा असा आहे की मागच्या वर्षामध्ये 23,000 लोक अपघातात मृत्यू पावलेले आहेत महाराष्ट्रामध्ये. जर एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक जर मृत्यू पावत असतील तर ह्यांना वाचवण्याचं काम आपण करू शकतो, पण त्याच्यासाठी ट्रॉमा केअर सेंटर जर अद्ययावत असतील, जर त्याला गोल्डन आवरमध्ये त्याला ट्रीटमेंट मिळाली तर त्या ट्रॉमा केअर सेंटरच्या बाबतीमध्ये ती देखील अद्ययावत करण्याच्या दृष्टिकोनातून शासन काय पाऊल उचलणार आहे?
माननीय सदस्य अनिल परब साहेबांनी दोन प्रश्न मांडलेत. एका प्रश्नामध्ये त्यांनी असं अपेक्षित धरलंय की बाबा यापूर्वी सुद्धा खूप अशा पद्धतीचे आक्षेप आणि आरोप या संबंधित वैद्यकीय वस्तू आणि खरेदीच्या एकूण सगळ्या साहित्याच्या विषयावर झाले आणि त्याच्या संदर्भाचा अहवाल आपण सभागृहासमोर ठेवाल काय?
खरं तर मला असं वाटतं की अशा पद्धतीचे आरोप आणि आक्षेप झाले असतील तर त्याचा अहवाल हा ठेवलाच पाहिजे. माझ्याकडे आज त्याची माहिती उपलब्ध नाही, परंतु निश्चितपणाने मी सांगतो की याच्याबद्दल अधिक चांगल्या पद्धतीनं, कारण हे सगळं माणसाच्या आरोग्याशी खेळण्याचा प्रकार आहे, त्यामुळे निश्चितपणानं याच्याबद्दल जे दोषी असतील त्या दोषी लोकांवरती कारवाई होण्याच्या दृष्टिकोनातून जे काय आपले यापूर्वी त्याच्याबद्दलचे जे काय सभागृहात चर्चा झाली असेल त्या सभागृहातल्या चर्चेच्या अनुषंगानं आपण या सगळ्यांचा अहवाल देण्याबद्दल सभागृह संपेपर्यंत म्हणजे आपलं अधिवेशन संपण्यापूर्वी हे अहवाल देण्याबद्दल निश्चितपणाने आम्ही कारवाई करू. आता दुसरा मुद्दा आपण जो सांगितला तो सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. ट्रामा केअर सेंटर असेल किंवा एकूणच गोल्डन हवर्समध्ये लोकांना सुविधा देण्यासाठी सुद्धा आरोग्य विभागानं काम करणं अपेक्षित आहे आणि साहजिकच त्यासाठी बृहत आराखडा जो आपण करतोय त्याच्यामध्ये विशेषतः ॲक्सिडेंट झोन जिथं आहेत, पुणे मुंबई एक्सप्रेस वे असेल, समृद्धी मार्ग असेल, अशा ठिकाणी आपल्याला प्रायोरिटीने हे करता येईल काय, याच्यासाठी जे पॉलिसी आपण बनवतोय त्या पॉलिसीच्या माध्यमातून ट्रामा केअर युनिट वाढवणं आणि तिथं ॲम्ब्युलन्ससुद्धा उपलब्ध करणं, कारण पूर्वीच्या ॲम्ब्युलन्स आता नवीन वाढवत असताना काही ठिकाणी असे जिथं ॲक्सिडेंट झोन असतील त्या ठिकाणी सुद्धा वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतोय.
सन्माननीय.